काय सांगतो?
बुजून कोंबडी खा खायला लागल खाली.
काय बुजून? कोंबडी काळी का
हं. ती गाला ते रे म्हणून.
घरात येते म्हणून?
हा.
मग काय करायला लागेल?
मला उद- आपला हं, मला बुजायला लागल.
बुजायला लागेल तुला?
हा.
बुजून काय करशील?
त्याच्यात करणार मी.
रसा करशील काळे कोंबडीचा?
हं. हं.
का र?
हं, काली कोंबडी ही पिला आहे ती छवाय बसते. तिला अजून हं, काला गालाय.
शिवाय बस ना ते कोंबडीचा का रसा करशील?
गालाय ते येते म्हणून.
घरात येते सारखी.
हा.
मग धर ना रसा कर.
आता नाही ना, उद्या.
उद्या कराय.
अंधार पडला मग.
अंधार पडला मग?
हं.
मग धरून ठेव ना.
ती माझ्या हातात नाही येत.
काय?
हातात माझे.
तुझ्या हातात नाही येत?
नाही ना.
दाणं टाकून धर ना.
अ? अं, बाल्या पावता उगला मग आणि गालात नाही येत.
दाणं टाकून.
हं.
पाऊस उघडला मग?
दांडू टाकले मग गवतात खायचं त्या.
हां.
गवतात.
गवतात.
हं. गव गवत खायला मग.
मग धरायची आज? धर धरायची आज?
नाही.
अन?
पाऊस उगला मग गवत खायला ते.
नाही ना, ती धरायची का कापायला ना भुजायला?
नाही.
अन?
ती गवत खाय ते ती पाय ते.
ऐका ते ना.
ती पाय आता इकडं येईल पाय.
जाय ना धर मग.
इकडं येऊ दे त्याला, मग जाते त्याला.
मग धरून काय करशील?
जाता कनीन.
रसा करशील? मग कापल कोण?
मीच.
तूच कापशील? आणि कोण बनवल?
मीच.
हा?
मीच.
तूच बनवशील?
हं.
भुजून घेशील?
बुजून घेतलं मग नाही तर
ती पा आली पाय.
ही बुजून खाल्ली.
हे भुजून खाशील?
हं. ही बुजून खा.
हे पा आली पाय.
तुझी जवळ आली.
ती अंडी घाला येते रे वाटतं.
नाही, ती नका लावते म्हणून.
हे पा आली, धर ना आता.
दाणा टाकला मग गवतात खायला ते.
हम्म.
मग इकडे गालात आले मग अंधार पडला मग येते मग ती मग बुजून खाऊ.
हा. भुजून खायची.
हं. गाले पिला गाळाय बघते.
आणि तू तर खातही नाही रस्सा.
खातोय.
आणि चिकन नाही खात ना?
चिकन नाही खात मी.
का?
त्यांना आवडत म्हणून.
त्यांना आवडत म्हणून.
नाही.
आणि मग कोंबडी काल भुजायची? तू खात नाही.
ज्याचा पेटोय म्हणून.
रसा पितो म्हणून.
नाही बाबू, ज्याचा खातोय म्हणून कोंबडी म्हणून गलत येत आहे.
हम्म.
बुजले मग नाही चालत ती.
भुजली मग नाही चालत.
नाही.
विकून टाकायची मग सगळी.
नाही ना.
का?
बाकी कोंबडा घालत नाही येत. पाऊस दलात आला मग आता येते दवजा फाटीला पाय.
दरवाजापाशी लपाय ते बाकी पाऊस आला मग.
हा. हम्म दौलत.
बाकी बाकी नाही येता घरात ना.
दौलत आला मग
हम्म.
इकडे दवजा फाटी येते लपाय.
हा.
लपाय हात घालायला लावू या का हात घाली एक लावची.